जरांगे पाटलांना पाटलांनी मुख्यमंत्री व्हावं अशी सगळ्या समस्त जणांची अपेक्षा आहे. त्या सध्या एकोणतीस तारखेच्या अ, निर्णयाकडे पाहून.
नाही नाही, ती नादच नाही मला. मी तर मागच म्हणलं असतो ना, मी लपून नाही ठेवत बघा माझा स्वार्थ कवाच. माझा स्वार्थ फक्त एकच आहे, केवळ लपून नाही ठेवणार, तो जाहीर सांगणार. माझा स्वार्थ एवढाच आहे की मला गोरगरिबांचे लोक मोठे करायचे. माझा मराठा समाज खूप त्रासात आहे, त्याला आरक्षण देऊन त्याला मोठं झालेलं मला बघायचं. गरिबात मराठी आता जगू नाही द्यायची, गरिबी जगू, त्यांना जे जे लागतंय ते द्यायचं. मग ते सत्तेच्या माध्यमातून असो किंवा आंदोलनाच्या माध्यमातून असो, नुसते सत्तेचीच हाव नाही मला. बरं झालं तुम्ही ते विचारलं, मला सत्तेची हाव नाही. हा, मी आंदोलनातून देईन, नाही सत्तेतून देता आलं ना मी आंदोलनातून देईन, पण समाज मात्र आता लय त्रास सहन करतो. मी कुठला तरी एक व्हिडिओ बघितलाय, त्या व्हिडिओमध्ये प्रश्न विचारले तर आपल्या पत्रकार बांधवांनी, काय त्या माता माऊलींचे भयानक शब्द होते ना, आक्रोश होता की आम्ही किती दिवस ऊस तोडायचे, आम्ही किती दिवस मोलमजुरीन जायचं, आम्हाला दोन तीन एकर वावर आहे, तीन लेकरं आहेत, कसं जगायचं, हा आणि मनोज दादा आमच्यासाठी करतायत. मला ते वाईट वाटतं की त्यांच्या डोक्यावरती घमिले येतं, मग ते शेतात चाललेले आहेत, कोणाच्या हातात शिळी आहे, तर कोणाच्या हातात एखादं जनावराचं आपलं वासरू आहे, ते घेऊन चालले, ते ओढीत एकीकडं, इकडे मीडियाला बोलावं का ते जनावर ओढतंय, दुःख सांगावं का काय करावं का कष्ट सांगावं, ही सत्य परिस्थिती. मला ना ते गरिबीच ठेवायची नाही. मग तो दलित मुस्लिम असेल, तो शेतकरी असेल, मला यांचे प्रश्नच नाही ठेवायचे, म्हणून याला नावच देऊन टाकलंय मी. गरजवंत समाजाच्या प्रश्नासाठी पुढचा लढा आहे, नाही ठेवायचं काहीच आता.
मराठा.